नमस्कार. घरगुती गणपती काही निरीक्षणं. माझ्या जन्मापासून मी आमच्या घरी गणपती अनुभवत आहे. परळ, बोरिवली आणि आता ठाणे, म्हणजे शहरातच. तेव्हापासून आजपर्यंत साहजिकच काळानुसार काही बदल होत गेले. काही गोड, काही आंबट. पटकन जे आठवले ते खाली नोंदत आहे. अर्थातच आमच्या घरच्या गणपती संदर्भात जास्त निरीक्षण लिहिलं जाईल. यात हे श्रेष्ठ, हे योग्य, जुनं तेच बरोबर, नवीन ते उत्तम असं काहीही नाही. साधं सरळ निरीक्षण. आपापला मतितार्थ काढायचा प्रत्येकाने. सुरू करतो निरीक्षणांना. मराठी वगळता अनेक जणांकडे हल्ली घरी गणपती असतो. गुजराती, शीख इत्यादी. सजावटीत थर्माकोलचा वापर बंद झाला. बऱ्यापैकी घरात सजावट ही पर्यावरण स्नेही असते. याचं उट्टं घरोघरी प्लॅस्टिकच्या पाण्याच्या बाटल्या, डिस्पोजेबल प्लेट्स वापरून काढलं जातं. अजूनही प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती असतात. शाडूच्या मूर्तींची संख्या हळूहळू वाढते आहे. आमचा प्रवास या दोन्ही मार्गे होऊन धातूची कायमस्वरूपी मूर्ती इथवर येऊन स्थिरावला आहे. विसर्जन अगदी पूर्वी समुद्र, नदी अशा वाहत्या पाण्यात होत असे. आता प्रामुख्याने कृत्रिम तलावात होतं. आमच्याकडे पूजेचा गणपती म्हणून सुपारी असते. ती आम्ही मातीत पुरून टाकतो की झालं विसर्जन. काही घरातही पूर्वी 11 दिवस गणपती असे. शहरात आता सर्वाधिक प्रमाण हे 1.5 दिवसांचं असावं. मोदक म्हणजे उकडीचे मोदक हे आता बऱ्यापैकी सिद्ध झालेलं आहे. बाहेर ऑर्डर देऊन मोदक खाणं हेही आता लोकमान्य झालेलं आहे. खूप मोठा व्यवसाय झाला आहे. ऑफिसमध्ये सुद्धा उकडीचे मोदक वाटले जातात. हा एक मराठी पदार्थ लोकप्रिय झालेला आहे, निदान गणपतीच्या निमित्ताने. प्रसाद म्हणून साखर फुटाणे हा प्रकार कालबाह्य झाला आहे. नवीन पिढीला फुटाणे माहितीच नाहीत. त्याचप्रमाणे काजू मोदक आणि त्याचा त्रिकोणी बॉक्स यांची चलती होती. आता फॅन्सी पॅकिंगकडे कल आहे. पूजा करण्याची वेगवेगळी मॉडेल्स विकसित झाली आहेत. भटजी बोलावून, घरच्याच कोणी सांगून, यूट्यूबद्वारा अशी विविध. आमच्याकडे गेली 10 वर्ष तरी वीणाची मैत्रीण पुरोहिता म्हणून येते. अजूनही पूजा, गणपती आणणे, आरतीच्या वेळी ताम्हण धरून उभे राहणं हे सगळं प्रामुख्याने पुरुषकेंद्री आहे. आमच्याकडे अमेय आणि त्याच्या बहिणी आईपाळीने हे सारं करतात. स्त्री पुरुष असा काहीही भेद नसतो. व्हॉट्सॲपवरून आमंत्रण पत्रिका पाठवण्याचं प्रमाण लक्षणीय आहे. अर्थातच त्या बहुतांश वेळा इंग्लिशमध्ये असतात.
समाज माध्यमांमुळे आपापल्या घरच्या गणपतींचे फोटो प्रसारित करणं याचं प्रमाण अफाट आहे. इतर सण समारंभ आणि आम्हीही याला अपवाद नाही. संध्याकाळी दर्शनाला येणाऱ्या पाहुण्यांना मसाला दूध देणं हे लोकप्रिय आहे. त्या खालोखाल बॉक्समध्ये समोसा आणि प्लॅस्टिकच्या झिपलॉक पिशवीत पेढा याचा क्रमांक लागतो. आरडाओरडा करत आरती म्हणणं याचं प्रमाण कमी झालं आहे. आमच्या सोसायटीत बहुधा फक्त आमच्याच घरी अशा रीतीने आरती आणि नंतर देवे म्हटले जातात. देवे म्हणजे काय हे बहुधा अनेकांना माहितीच नाही आता. सुखकर्ता दुःखहर्ता ही आरती आणि घालीन लोटांगण हे मात्र सगळ्यांना, बऱ्याचशा अमराठी लोकांनाही येतं. आरती आणि मूर्ती यांचं अनेक वचन आरत्या आणि मूर्त्या नसून आरती आणि मूर्ती हेच आहे असं मानणारे मोजकेच उरले आता. गणपती बाप्पा मोरया. मिजो हरितालिका 2025. आजचा बोनस. जोशांचा गणपती आमच्या घरी असतो. त्या गणपतीचे गेल्या 11 वर्षांचे फोटो, दरवर्षीचा एक, फक्त एक गणपतीचा फोटो दरवर्षीचा असा अल्बम केला आहे, त्याची लिंक. टीप: आपल्या घरच्या गणपती साजरा करण्याच्या पद्धतीवर ओढवून घेऊन उगाच आमच्याकडे नाही हो चालत असं अशी कमेंट करू नये. ज्या धर्मात सगळं चालतं त्यालाच हिंदू धर्म असं म्हणतात. बाकी सार्वजनिक गणपती कसे साजरे करावेत हे सांगण्याची माझी काय पात्रता. नमस्कार.